Gurkirat Singh Dang appears once, twice, three times. More voters, more voters than the entire population of Maharashtra. Again, very surprising fact. And then huge jump in voter turnout after five P M.
बनावट मतदान, बोगस पत्ते, एकाच पत्त्यावर अनेक मतदार असे महाराष्ट्रात पाच महिन्यात तब्बल एक कोटी बोगस मतदार वाढल्याचे पुरावे दाखवून राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला थेट आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय.
More voters, more voters than the entire population of Maharashtra. Again, very surprising fact. And then huge jump in voter turnout after five P M. And everybody saw this. The Election Commission refuses to give us the voter list. Doesn't give it to political parties, gives it in a form where it simply cannot be analyzed, or it couldn't be analyzed until we did this work.
Maharashtra विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर बोगस मतदानाच्या शंकांना बळ मिळालं आणि तिथून काँग्रेस कार्यकर्त्यांनी बोगस मतदारांचा पर्दाफाश केलाय. त्याची मोडस ऑपरेंडीच राहुल गांधींनी सादरीकरणात उलगडून सांगितली आहे. टेकराज सपकोटा चाळीस वर्षीय मतदार आहे. टेकराज सपकोटाच्या वडिलांचं नाव D F O G A D F असं आहे. सपकोटाच्या घराचं नाव आहे झिरो. मतदाराचा एपिक नंबर आहे एस व्ही एफ आठ दोन चार नऊ तीन चार चार. फक्त टेकराज सपकोटाच नाही तर देशभरात हजारो बोगस मतदार असल्याचा दावा गांधींनी केलाय.
This is the gentleman called Aditya Srivastava, same person. He votes again in booth number four fifty-nine, same person. Go down. And then this gentleman goes Karnataka, Uttar Pradesh, Karnataka and Maharashtra. So he's, he's got his name on four lists, different states, different polling booths. And I remind you, this is not an individual. There are thousands and thousands of these people that we found.
तर महाराष्ट्राच्या मतदार यादीत चाळीस लाख बोगस मतदार रहस्यमयरित्या घुसवण्यात आल्याचा दावा करत राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केली आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीत संध्याकाळी साडेपाच नंतर अचानक लाखो मतदार कसे वाढले? डेटाची मागणी करूनही इलेक्ट्रॉनिक डेटा का मिळत नाही? तीन वेळा डुप्लिकेट मतदान केलेले अकरा हजार मतदार कुठून आले? एकाच घराच्या पत्त्यावर सेहेचाळीस मतदार कसे? राहुल गांधी फक्त प्रश्न विचारूनच थांबले नाहीत, तर त्यांनी निवडणूक आयोगानं डेटा डिलीट का केला असा सवालही उपस्थित केलाय.
They said we are going to destroy C C T V footage. And this was surprising to us because there was this question in Maharashtra that you would have had to have massive voting after five thirty for the numbers to add up. And our people knew, and the alliance people knew that in the polling booths, no such thing happened. There was not massive voting after five thirty. There were no big lines after five.
Rahul गांधींनी आयोगाच्या एकूणच कार्यपद्धतीची चिरफाड केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गांधींवर पलटवार केलाय.
खरं सांगायचं तर वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात.
महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा या राज्यातील बोगस मतदारांची माहिती सादर करत राहुल गांधींनी निवडणूक आयोगाची कोंडी केली आहे. त्यामुळे राहुल गांधींनी पुराव्यासह केलेल्या आरोपांना निवडणूक आयोग उत्तर देणार की तोंडावर बोट ठेवून विरोधी पक्षनेते राहुल गांधींच्या आरोपांकडे दुर्लक्ष करणार, याकडेच देशाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.